कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठातील वसतिगृहामध्ये एका एकवीस वर्षीय मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केली. सांगली जिल्ह्यातील सांगलीवाडी गावाहून परत येऊन तीनच दिवसात गायत्रीने आपल्या रूममधील पंख्याला ओढणीने गळफास लावून आपलं आयुष्य संपवलं आहे. gaytri relekar असे या मृत मुलीचे नाव आहे. गायत्रीचा मृतदेह जेव्हा शववाहिकेतून नेला जात होता तेव्हा तिच्याबरोबर राहणाऱ्या मैत्रिणीचा तसेच तिच्या कुटुंबियांचा आक्रोश अगदी काळजाला घर पाडणारा होता. नेमकं काय झालं? गायत्री नेहमीप्रमाणे शनिवारी रक्षाबंधन आणि रविवारी सुट्टी असल्यामुळे गावी गेली होती. शुक्रवारी ती गावी गेली. शनिवारी रक्षाबंधन आणि तिच्या मामाच्या मुलाचा वाढदिवस साजरा करून ती सोमवार अकरा तारखेला परत आपल्या हॉस्टेलवरती म्हणजे शिवाजी युनिव्हर्सिटीला Kolhapur ला येण्यासाठी निघाली. सकाळी दहा वाजून चोपन्न मिनिटांनी तिने तिच्या वडिलांना कॉल केला की मी Kolhapur बस स्टँडवरती पोचली आहे, आता मी इथून युनिव्हर्सिटीला जाणार आहे. तिथून ती टॅक्सी करून युनिव्हर्सिटीकडे गेली. ती एकवीस नंबरच्या वसतिगृह सावित्रीबाई फुले वसतिगृहामध्ये एकवीस नंबरच्या रूममध्ये तिच्या मैत्रिणींच्या बरोबर राहत होती. दीड वाजता एक ते दीडच्या दरम्यान तिच्या तिच्या मैत्रिणीच्या आईबरोबर देखील कॉल झाला. तेव्हा ती अगदी म म्हणजे अगदी टेन्शन नस टेन्शनमध्ये काही नव्हती, अगदी ती नॉर्मल होती. तिच्या वडिलांनी देखील सांगितलं, जेव्हा ती इथून गेली म्हणजे सांगलीमधून गेली तेव्हा तिच्या डोक्यात कोणतंही टेन्शन नव्हतं, अगदी ती नॉर्मल होती. नंतर दीड नंतर तिच्या वडिलांना तीन वाजता कॉल आला की असं असं gaytri relekar यांनी आत्महत्या केली आहे. तिच्या वडिलांचं असंच म्हणणं आहे की नेमकं या दीड तासामध्ये नेमकं काय झालं हे आम्हाला कळलं पाहिजे, का तर गायत्रीच्या डोक्यात असं कोणतंही टेन्शन नव्हतं जिने तिने टोकाचं पाऊल उचललं असेल. ती शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये भूगोल या विषयात एम एस सी करत होती. पोलीस आता पुढील तपास चा करत आहेत. नेमकं गायत्रीने आत्महत्या कशासाठी केली ते.